एव्हरीवन, हाय, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर आजचा आपला टॉपिक आहे 90 पार, म्हणजे TET परीक्षेमध्ये 90 पार आपण कसं करू शकू यावर आपण बोलणार आहे. तर हा विषय शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही क्वालिफाय होऊ शकणार, कारण तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी 90 मार्क्स गरजेचे आहे. तर त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की काही कोर्स आहे आणि कोर्स जे आहे ते ऑफर आहे, एक रक्षाबंधन ऑफर निमित्त ही कोर्स आज आहे. आज शेवटची डेट आहे याची, कारण की काल रक्षाबंधन झालंय आणि काल ही ऑफर ठेवण्यात आली होती, पण काही लोकांपर्यंत मेसेज नसेल पोहोचला तर आज 20 ऑगस्ट हे लास्ट डेट असणार आहे. त्वरित तुम्ही ऍडमिशन घ्या, जेणेकरून तुम्हाला हे या माफक स्वरूपात तुम्हाला ऍडमिशन मिळेल. फॉर एक्झाम्पल TET batch आहे, फक्त 4000 मध्ये एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे. अंगणवाडी सुपरवायझर 2500 मध्ये एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे. स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, 3000ची बॅच आहे, तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. ANM GNM ची बॅच कोणाला करायची असेल तर 3000ची आहे कोर्स आणि तुम्हाला एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे. तसंच प्रयोगशाळा आणि DSFL batch देखील तुम्हाला या माफक स्वरूपात दिला आहे. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असेल, तुमचा छोटा भाऊ, मोठा भाऊ किंवा मित्रमंडळपैकी त्याला नक्की शेअर करा, जेणेकरून ते या माफक फी मध्ये होतकरू लोकांचा फायदा व्हावा हाच एक उद्देश आहे. तर त्यांना हे ऑफर्स आपली कळवा. तर आपण TET मध्ये आपल्याला 90 घ्यावेच लागतील, कारण की आपल्याला क्वालिफाय साठी आपल्याला काय किती लागणार आहे, 90 मार्क्स लागणार आहे. त्याचमध्ये असणारा एक विषय बालमानसशास्त्र, याचा पेपर 1 आणि पेपर 2 चा अभ्यासक्रम आपण एकाच बॅच मध्ये आणि एकाच पुस्तकात इन्क्लूड करून दिला आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारे प्रश्न विचारण्यात आला तरी पण तुमचा हा सहज सुटतो. तुम्हाला यामध्ये व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स देखील आपण देतो, टेस्ट सिरीज तुम्हाला मोबाईलवर सोडवता येते, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहे आणि तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड टाइम सुद्धा बघू शकता. तर आतापर्यंत 2000 प्लस ऍडमिशन होऊन गेली आहे TET आणि CTET, कारण तुम्हाला माहिती असेल समोर TET exam येणार आहे आणि त्याआधी आपलं TET आणि CTET clear असणे फार गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त स्कूल अलोकेट होतील. जर आपल्या पेपरकडे वळलो तर तुम्हाला माहिती आहे पेपर 1 जे आहे ते ग्राह्य धरला जातो आपण पहिली ते पाचवी साठी शिक्षक म्हणून. तर त्यासाठी आपल्याला काय विषय आहेत ते बघून घेऊ. पहिली गोष्ट तर हे डीएड व्यक्ती भरतील फॉर्म, ओके. तर मराठीमध्ये काही एवढं मराठीमध्ये सगळंच काही व्याकरण नाही विचारलं जात, तर ह्यामध्ये तुम्ही बघू शकता तुम्हाला एक उतारा दिला जाईल, उतार्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स देतील, नंतर मग तुम्हाला कविता दिली जाईल, कवितेवर क्वेश्चन्स देतील आणि व्याकरण. 30 क्वेश्चन 30 मार्क्स आहे. तसंच जर इंग्रजी बघितलं तर मग तुम्हाला पॅसेज असणार आहे, पॅसेजवर क्वेश्चन्स असणार आहे आणि नंतर तुम्हाला ग्रामर विचारलं जाईल. बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला आता अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती, मानसशास्त्रावर क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहे.
अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामध्ये तुम्हाला 30 क्वेश्चन आणि 30 मार्क्स साठी आहे. परिसर अभ्यास, आता परिसर अभ्यास मध्ये सर्वच घटकांचा समावेश होतो. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यघटना, संगणक आणि चालू घडामोडी देखील. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता 30 प्रश्न आहे प्रत्येक सब्जेक्टला आणि 30च गुण आहे. म्हणजे त्या कॉर्नरमध्ये जर तुम्ही नजर टाकली तर तुम्हाला 150 क्वेश्चन, 150 मिनिट आणि 150 तुम्हाला गुण मिळणार आहे. ओके, पेपर 1 ची पासिंग आणि 2 ची पासिंग वेगवेगळी आहे. तर दुसऱ्या पेपरकडे जाताना तुम्हाला माहिती आहे बीएड व्यक्ती भरू शकतात आणि एम एड व्यक्ती. ओके, तर हे पेपर 2 भरणार आहे आणि 6वी ते 8वी पर्यंत आपण ग्राह्य धरल्या जातात शिक्षक. यामध्ये सुद्धा तुम्हाला तेच सब्जेक्ट आहे, फक्त फरक इकडे राहतो खाली, जो की आहे सामाजिक शास्त्र. जर कॅन्डिडेट आर्ट बॅकग्राऊंडचे असतील तर त्यांच्यासाठी सामाजिक शास्त्राचे 60 क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहे 60 मार्कासाठी. तसंच गणित किंवा विज्ञानचे कॅन्डिडेट असतील तर त्यांच्यासाठी 60 क्वेश्चन 60 मार्क्ससाठी त्यांना पाहायला मिळणार. हा सुद्धा तुम्ही त्या कॉर्नरमध्ये बघणार तर 150 क्वेश्चन, 150 मिनिट आणि 150 गुण तुम्हाला यासाठी देखील मिळणार आहे. पुढे जर वळलो तर अभ्यासक्रम मी तुम्हाला सांगितला आहे की कशा प्रकारे क्वेश्चन्स वगैरे असू शकतात. तर अभ्यासाचे नियोजन तुम्हाला स्वतः करावं लागणार आहे, तुम्हाला स्वतः टाइम काढून अभ्यासाला लागावं लागणार आहे. एक बॅच असू द्या जेणेकरून तुम्हाला फायदाच होईल. कुठेही तुम्ही जर क्लास केला तर तुम्हाला फायदा होतोच त्याचा. बघा, बॅच असली तर काय होईल, तुमचा जर अभ्यास झाला असेल तर रिव्हिजन होईल आणि जर कोणी नव्याने सुरुवात करत असेल तर त्याला शिकायला मिळेल. ओके, त्याला काय मिळणार आहे, शिकायला मिळणार. जर पेपर पॅटर्न पाहिला तर पहिली गोष्ट हा ऑफलाईन पेपर आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त स्कोर करू शकता यामध्ये. आणि हा ऑब्जेक्टिव्ह आहे म्हणजे तुम्हाला राऊंड हे करायचं आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाहीये म्हणजे आपल्याला 90 तर पार करायचेच आहे, बिलकुल 90 पारच करायचे आहे, बॅक ठेवायचंच नाहीये. ओके, तर तुम्ही जर बघितलं तर आपला 150 मार्क्सचा पेपर आहे आणि आपल्याला जर 90 गुण मिळाले तर हे किती होतात आहे बघा, हा शून्य हा शून्य कॅन्सल, 15 1 15, 15 सक 90, हे 60% होतील. ओके, 60% आपल्याला आणायचेच आहे. तर पेपर पॅटर्न लक्षात असू द्या. अभ्यासक्रमचे मी तुम्हाला टॉपिक सांगितले आहे, तुम्हाला बुकची यादी समोर सांगते. अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे, तेवढेच घटक वाचा, तेवढेच विषय आहे, विषय जास्त नाहीये. नोट्स असू द्या जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. पुस्तक यादीमध्ये मी तुम्हाला सांगेल इंग्लिश आणि मराठीसाठी बाळासाहेब शिंदे सरांचं बुक उत्तम आहे. फक्त आणि फक्त नवीन आवृत्ती घेऊन या जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट मिळेल. नंतर जर पाहिलं आपण तर बालमानसशास्त्रासाठी फडके प्रकाशनचं बुक अतिउत्तम आहे किंवा आपली नोट्स सुद्धा तुम्ही OO अकॅडमीचे नोट्स मागवू शकता.
परिसर अभ्यास, जर परिसर अभ्यास जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तिसरी ते आठवीचे सगळे विषयाचे पुस्तकं वाचा, पण यामध्ये थोडा वेळ जाईल किंवा पुस्तकं अवेलेबल होत नाही, मोबाईलवर ॲपवर पुस्तकं वाचल्या जात नाही, तर एक नोट्स असू द्या. OO अकॅडमीचे जी नोट्स आहे त्यामध्ये सगळ्याच क्वेश्चनचं काय केलं आहे, इन्क्लूड केलं आहे. ओके, योग्य मार्गदर्शनसाठी मी तुम्हाला सांगेल 6 तास काढा अभ्यासाला. जर जॉब असेल आणि जमतच नसेल तर 4 तासही आजपासून काढले तर तुम्ही TET 2024 pass आहे, अगदी पास आहे. तर बघा, तुम्हाला जर कोर्स जॉईन केला तर कुठेही बाहेर पडण्याची गरज नाही. OO अकॅडमीचा कोर्स आपल्या ॲपवरच इन्स्टॉल करायचा आहे. यातच तुम्हाला कोर्स आणि टेस्ट सिरीज देखील मिळते. ह्या नंबरवर कॉल करा आणि आजच सीट बुक करा, जेणेकरून तुम्हाला माफक स्वरूपात ॲडमिशन घेता येईल. टेलिग्रामवर आपलं चॅनल आहे, इंस्टाग्रामवर आहे, यूट्यूबवर देखील आहे. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर खरंच होतकरू लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्हाला जरी ॲडमिशन करायची असेल तर या नंबरवर संपर्क करा आणि त्वरित त्वरित ॲडमिशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हा TETचा कोर्स फक्त आणि फक्त 4000 मध्ये मिळेल. तर इथेच आजचा व्हिडिओ थांबवते आहे. Thank you so much, thank you so much.